नरम जागा असल्यावर कुठलं पण तेव्हा दिसलं बाई याच्यात बसा बसा.
हे आपण इथे पडीक रानावरती असे इथं शेती करायचं ठरवलं आहे. हे इथं पडीक रानावरती आपण तूर आणि श्रावणी घेवडा लावायचा आहे. हे संपूर्ण पडीक रान होतं, यावर्षी पहिल्यांदाच इथं शेती करण्यात येते. हे बघा, तोरणा किल्ल्यापासून एकदम जवळच आपलं असं हे गाव आहे. हे आपले ट्रॅक्टर चालवत आहेत ते करण महाराज. हे येत आहेत ते आमचे चुलते, शिवसेनेचे कार्यकर्ते, जुने कार्यकर्ते. खूप उत्कृष्ट पद्धतीने अशी या ट्रॅक्टरने नांगरणी होते. तुम्ही पाहिलं असाल हे कसं झालं आहे ते. इथे संपूर्ण तूर आणि श्रावणी घेवडा आपण लावलेला आहे. पहिल्यांदाच इथे शेती करत आहे. पूर्णपणे हे पडीक रान होतं. हे करण महाराज शिळीमकर आपले.